ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी. लेखन व वाचन सौ मनीषा भास्कर अभ्यंकर, महाराष्ट्र, मिरज 416410. अध्याय 18वा, मोक्ष संन्यास योग. गीतेचे साधनसार भाग तिसरा. ओवी आहे 1360 ते 1367. श्लोकातील मनमना, मदभक्त व मद्याजी या तीन शब्दांचे स्पष्टीकरण केल्यावर ज्ञानदेव आता माम नमस्कुरु या पदांचं स्पष्टीकरण करत आहेत.
हे एकैक शिकवू काई, पै सेवके आपुल्या ठाई, उरुनी येर सर्वही मी सेव्यची करी.
हे एक एक म्हणजे वेगळेपणे काय काय शिकवू? तू आपल्या ठिकाणी सेवकपणा बाणवून घेऊन इतर सर्व जग मद्रूप समजून ते सेवा करण्याला योग्य आहे असे समज.
तेथ जाऊन या भूतद्वेषू सर्वत्र नमवेन मीची एकू, ऐसेनी आश्रयो अत्यंतिकू लाहसी तू माझा.
तेव्हा प्राण्यांचा द्वेष नाहीसा होऊन सर्व ठिकाणी वारंवार नमस्कार करण्याला मीच काय तो एक एकटा शिल्लक राहीन. असे केले म्हणजे माझा परम आश्रय अति जवळचे सान्निध्य तुला प्राप्त होईल.
मग भरले या जगातू जाऊनी ती जयाची मातू, होऊनी ठाईल एकांतू आम्हा तुम्हा.
असे झाल्यावर मग या सर्व भरलेल्या जगात तिसऱ्याची गोष्ट जाऊन आम्हा तुम्हाला एकांत होऊन राहील.
तेव्हा भलती या अवस्थे मी तू ते तू माते, भोगीसी ऐसे आई ते वाढेल सुख.
त्यावेळी कोणत्याही अवस्थेत तुला माझा व मला तुझा भोग घेता येईल असे आयते सुख वाढेल.
आणि तिजे आडळ करीते निमाले अर्जुना जेथे, ते मीची म्हणून तू माते पावसी शेखी.
आणि अर्जुना, प्रतिबंध करणारे तिसरे जगत कल्पना जेव्हा नाहीसे होईल तेव्हा तू म्हणजे मीच आहेस असे जाणून शेवटी तू मला पावशील.
जैशी जळीची प्रतिभा जळनाशी बिंबा, येता गाभा गोभा काही आहे.
पाण्यात पडलेले सूर्याचे प्रतिबिंब पाणी आटून गेल्यावर आपल्या बिंबाशी ऐक्याला येताना काही प्रतिबंध आहे का?
पै पवनू अंबर का कल्लोळू सागरा, मिळता आडवारा कोणाचा गा.
अरे, वारा आकाशाला मिळत असता अथवा लाट समुद्राला मिळताना त्याला कोणता प्रतिबंध आहे?
म्हणून तू आणि आम्ही हे दिसत आहे देहधर्मी, मग ययाच्या विरामी मीची होसी.
म्हणून एक तू व एक आम्ही असे द्वैत देह उपाधीमुळे दिसत आहे. मग देहाचा निराश झाल्यावर तू मद्रूपच होशील.
ज्ञानदेव श्लोकातील पहिल्या 3 पदांचे स्पष्टीकरण केल्यावर माम नमस्करू याचे स्पष्टीकरण करत आहेत. ज्ञानदेव म्हणतात की नमस्कार करणे म्हणजे स्वतःकडे हलकेपणा घेऊन दुसऱ्याला श्रेष्ठ मानणे. इतर सर्व यच्चयावत जगत हे भगवत रूप आहे असं समजून त्याची सेवा करणे. प्रत्येक प्राणी मात्र शिवस्वरूप मानून त्याला नमस्कार करणे. याचा परिणाम काय होईल तर भगवंतांनी सांगितले आहे की मामे वैश्यसी, माझ्या प्रत येशील. ज्ञानदेव ही गोष्ट कशी होईल ते स्पष्ट करत आहेत. अशी सेवा केली तर कोणत्याही प्राणीमात्राबद्दल द्वेष राहणार नाही. सर्व काही शिवस्वरूप आहे असं प्रत्ययाला येईल. या जगात तिसरी कोणती गोष्टच नाही असे प्रत्ययास येईल. व मी आणि तू यांना सुद्धा होऊन ठाईला एकांतू आम्हा तुम्हा एकपणा प्राप्त होईल. आता अशा स्थितीत भोगता कोण आणि भोग्य कोण? आत्मा परमात्म्याचा भोग घेतो म्हणावे वा परमात्मा आत्म्याचा भोग घेतो म्हणावे, पण या एकत्वात सुख मात्र वाढेल, कारण येथे प्रतिबंध करणारी तिसरी गोष्टच राहणार नाही. आत्म्याला आपणच परमात्मा स्वरूप आहोत असं ज्ञान होईल व ज्ञानादेवतु कैवल्यम या नियमानुसार त्याला कैवल्य प्राप्ती होईल. हे स्पष्ट करण्यासाठी सुद्धा त्यांनी दृष्टांत दिलेले आहेत. सूर्याचे पाण्यात पडलेले प्रतिबिंब पाणी आटून गेल्यावर दिसत नाही. दोनपणाचा आभास नाहीसा होतो व प्रतिबिंब बिंबाशी एकरूप होऊन जाते. स्वरूपतः ऐक्यच आहे. दोनपणाचा भासच होता. आता तोच भास नाहीसा झाला की ऐक्य होण्यात प्रतिबंध तो कोणता? ते मूलतः आहेच. दुसरा दृष्टांत आहे वारा आणि आकाशाचा. वारा आकाशाशी एकरूप होऊन राहतो किंवा लाट समुद्राशी एकरूप होऊन राहते. त्यात त्यांना कोणाचा प्रतिबंध असतो? असला तर तो स्वतःचाच असतो. वाऱ्याची किंवा लाटेची वाहण्याची उर्मी प्रबळ झाली की तो आकाशापासून स्वतःला वेगळे समजू लागतो, पण ती वृत्ती निमाली की ते मूलतः एकरूपच आहे. त्याप्रमाणे आत्म्याची बहिप्रवृत्ती नाहीशी झाली की मूलतः ऐक्य आहेच. जोपर्यंत मी वेगळा आणि तू वेगळा हे द्वैत देहाच्या उपाधीमुळे भासते. मग देहाचा निरास झाला की ऐक्य मूलतः आहेच. अर्थातच देहाचा निरास म्हणजे फक्त स्थूल देहाचा नव्हे तर स्थूल, सूक्ष्म, कारण व महाकरण या चारही देहांचा निरास झाला की ऐक्याची प्रतीती येईल. ज्ञानदेवांनी ही गोष्ट 7व्या अध्यायात सांगितली होती. हे समस्तही श्री वासुदेव ऐसा प्रतीती रसाचा वोतीला भावो, म्हणून भक्त माझी रावो आणि ज्ञानी तोची. भक्त आणि ज्ञानी असा साधक कसा असतो ते त्यांनी सांगितलं होतं. तोच प्रतीती रस कसा असतो ते या ओव्यातून वर्णन केलेलं आहे. पुढे ज्ञानदेवांनी श्रीकृष्णांचा अर्जुनाविषयीचा भाव प्रकट केलेला आहे. तो भाग आपण उद्या पाहू.